प्रिय मित्रांनो, जुन्या करारामध्ये आपल्याला परमेश्वराने 10 आज्ञा देऊन साऱ्या जगाशी त्याने जुना करार केलेला होता आणि त्या करारामध्ये एक चांगली अशी आज्ञा आपल्याला दिलेली आहे आणि ती म्हणजे आई वडिलांचा मान राखणे. आणि हा देवाबरोबरचा करार आहे की तुम्ही माझा करार पाळला तर मी तुमचा परमेश्वर, तुम्ही माझे लोक आणि मी तुमचं सदैव रक्षण करेन, तुम्हाला सगळ्या गोष्टी पुरवीन. परंतु मनुष्य हा विसरतो आणि मनुष्य नको त्या गोष्टीचा विचार करतो आणि त्याचं तारतंत्र सगळं बिघडतं, हे आपण पूर्वीपासून पाहत आलेलो आहोत. अशाच प्रकारची एक घटना माझ्या प्रिय बंधू भगिनींनो या पादुआमध्ये घडलेली आहे आणि त्या ठिकाणी एक तरुण मनुष्य <clears throat> हा तारुण्यामध्येच दारू प्यायला लागला होता आणि अगदी रागीट बनला होता आणि तो आपल्या आई-वडिलांना जुमानत नव्हता. आई-वडिलांवर त्याचं प्रेम होतं, परंतु कधी कधी तो रागवला की तो इतका भयानक वागे की त्यालाच कळत नाही. मग एक दिवस तो आई-वडिलांवर भांडत असताना त्याने आई-वडिलांच्या कमरेवर लात मारली आणि त्यांना बाहेर हाकलून दिलं. आई-वडिलांच्या अंगाला हात लावल्याबद्दल किंवा पायाने त्यांना लात मारून हाकलून दिल्याबद्दल ही जी घटना घडली त्याचा संताप काही तरुणांमध्ये झाला आणि त्यांनी फादरना जाऊन सांगितलं, फादर अंतोनीला, की हा मनुष्य असा वागतो. प्रिय बंधूंनो, त्यावेळेला त्या अंतोनीला सुद्धा राग आला आणि त्याचा राग तो जणू काही ताबूत ठेवू शकत नव्हता आणि अशा वेळेला त्याने पण सांगितलं, अशा मुलाचे पाय कापून टाकायला पाहिजे. प्रिय मित्रांनो, त्याने जाऊन त्या पोराला कळवलं की फादर अंतोनी रागावलेले आहेत आणि ते असे म्हणत आहेत की त्याचं तंगडं कापून टाका. प्रिय मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट की ह्या मुलाने ते अगदी मनाला लावून घेतलं, त्याला दुःख वाटलं, त्याने पश्चाताप केला आणि त्या पश्चातापाबद्दल त्याने त्याचं ज्या पायाने त्याने त्याला लात मारली होती तो पाय कापून टाकला.
आणि प्रिय बंधूंनो, पुन्हा एक वेगळी समस्या निर्माण झाली. त्यावेळेला माझ्या प्रिय बंधूंनो, कोणीतरी जाऊन परत फादर अंतोनीला सांगितलं की त्याने अशा प्रकारे काही गोष्टी केलेल्या आहेत. तेव्हा अंतोनीला वाईट वाटलं, कारण त्याने तो रागामध्ये तो बोलला होता, त्याची इच्छा नव्हती की त्याने पाय कापून टाकावा. मग परत फादर अंतोनी त्याच्या घरी आले आणि त्याला <clears throat> त्यांच्या डोळ्यात बघितल्यानंतर तो मुलगा पण रडू लागला आणि त्याचं ते रडणं, तो पश्चाताप त्याने प्रत्यक्ष पाहिल्यामुळे त्याने सुद्धा त्याच्या पायाला हात लावला आणि जो पाय कापला होता तो परत त्याने तो फिट केला आणि हा मुलगा चालू लागला. प्रिय बंधूंनो, हा परमेश्वराचा चमत्कार आहे. केवळ अंतोनी नाही, परमेश्वराने त्याचा तो पाय लावला होता. आणि कशाबद्दल? कारण त्या मुलाला पश्चाताप झालेला होता आणि त्या पश्चातापाच्या बदलीत परमेश्वराने त्याला क्षमा केली होती आणि त्याचा पाय त्याला परत दिला होता. जीवनामध्ये अशा अनेक गोष्टी आपण रागाने करतो आणि आपले म्हातारे आई वडील असतात त्यांना आपण बेघर करतो. हा हक्क आपल्याला नाही, कारण परमेश्वराने आपल्याला जी आज्ञा दिलेली आहे ती विचारपूर्वक दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण पाहतो की प्रत्येक माणूस हा महत्त्वाचा आहे, त्याचा आदर राखलाच पाहिजे. पण ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलेला आहे आणि आपलं पालनपोषण केलेलं आहे त्या आईवडिलांचा मान राखणं हे प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे आणि त्याला वैभव प्राप्त करून देणं हे देखील त्याचं कर्तव्य आहे.